नमस्कार, आज आपण या व्हिडिओमध्ये stock म्हणजे काय व share म्हणजे काय याची सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. अनेकांना प्रश्न पडतो की शेअर कधी म्हणायचं आणि stock कोणत्या वेळेस म्हणायचं, हा प्रत्येकाला प्रश्न पडतो का? बऱ्याच जणांना वाटतं की stock म्हणजे आणि शेअर्स म्हणजे हे दोन्ही एकच शब्द आहेत असं प्रत्येक बऱ्याच जणांना असं वाटत असतं. पण stock कोणत्या वेळेस म्हणतो आणि शेअर्स कोणत्या वेळेस म्हणतो याची आपण या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत. आता आपण पहिल्या सुरुवातीला शेअर्स म्हणजे काय याची माहिती बघणार आहोत. आता शेअर्स म्हणजे काय, जेव्हा एखादी कंपनी जे बिनव्याजी भांडवल पाहिजे असतं त्या बिनव्याजी भांडवल उभा करण्यासाठी कंपनी स्वतःचे शेअर्स हे शेअर बाजारामध्ये विक्री करून काही प्रमाणामध्ये जे काही हिस्सा असतो कंपनीचा तो प्रमाणामध्ये हिस्सा विक्री करून ती कंपनी भांडवल उभा करण्याचं काम करते व ती ही शेअर्स भागधारकांना, गुंतवणूकदारांना विकते. व गुंतवणूकदार कशामुळे खरेदी करतात, तर गुंतवणूकदार त्या शेअर्सची किंमत वाढल्यानंतर, त्याचे मूल्य वाढल्यानंतर हे गुंतवणूकदारांना पण त्याचा फायदा चांगल्या प्रमाणात होत असतो. त्याच्यामुळे कंपनीचाही फायदा होतो आणि गुंतवणूकदारांचाही फायदा होतो. त्याला आपण शेअर्स असं म्हणतो. आता शेअर्स कोणत्या वेळेस म्हणतो, जर समजा माझ्याकडे एकाच कंपनीचा शेअर्स 10 क्वांटिटी असेल एका कंपनीची, आता ह्या पॉलीकॅबची माझ्याकडे 10 क्वांटिटी आहेत, तर मी काय म्हणू शकतो की माझ्याकडे 10 शेअर्स आहेत, म्हणजे 10 शेअर्स आहे, मी शेअरमध्ये इन्व्हेस्टेड आहे. म्हणजे एकाच जर कंपनीचे क्वांटिटी किती का असेना, परंतु कंपनी एकच आहे माझ्याकडे, त्यावेळेस मी म्हणतो शेअर्समध्ये गुंतवणूक केलेली आहे, तर आपण याला शेअर्स असं म्हणतो. आता stock कोणत्या वेळेस म्हणतो, आता stock ज्या अशा वेळेस म्हणतो की माझ्याकडे एकापेक्षा जास्त कंपनीची माझ्यामध्ये मी त्या कंपनीमध्ये गुंतवणूक केलेली आहे, असे त्यावेळेस आपण स्टॉकमध्ये इन्व्हेस्टेड आहे असं म्हणू शकतो. आता उदाहरण घ्यायचं जर झालं याचं, तर जर समजा आता माझ्याकडे रिलायन्सचे 10 शेअर्स आहेत, तसेच डीमार्टचे 10 आहेत, टाटा मोटर्सचे 10 आहेत. डीमार्टचे 10 आहेत याचा अर्थ असा नाही की माझ्याकडे एकापेक्षा जास्त आहे, क्वांटिटी किती का असेना, माझ्याकडे डीमार्ट आहे, रिलायन्स आहे, टाटा मोटर्स आहे, म्हणजे एकापेक्षा जास्त कंपन्यामध्ये मी इन्व्हेस्ट आहे. तर यावेळेस मी काय म्हणू शकतो, मी स्टॉकमध्ये इन्व्हेस्ट केलेली आहे. मी असं नाही म्हणू शकत की मी शेअर्समध्ये इन्व्हेस्टमेंट आहे, तर मी स्टॉकमध्ये इन्व्हेस्टेड केलेली आहे. म्हणजे असं आपण लक्षात घ्यायचं, एखाद्यानं जर म्हणला मी स्टॉकमध्ये इन्व्हेस्टमेंट केलेली आहे तर एकापेक्षा जास्त कंपन्या आहेत असं आपण समजून घेऊ शकतो. आता एवढ्या सांगण्यावर तुमच्या लक्षात आलं असेल की जर समजा शेअर कोणत्या वेळेस म्हणायचं तर माझ्याकडे एकाच कंपनीचे जर अनेक क्वांटिटी असेल तर त्यावेळेस माझ्याकडे शेअर्स आहेत म्हणायचं. जर एकापेक्षा जास्त कंपनीमध्ये मी इन्व्हेस्टेड असेल तर त्यावेळेस मी स्टॉकमध्ये इन्व्हेस्ट केलेले आहे असं आपण म्हणू शकतो. अशाच शेअर मार्केटच्या बेसिक माहितीसाठी व दररोजच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण की सबस्क्राईब केल्यामुळे शेअर मार्केटची बेसिक माहिती ही मराठीमध्ये आपण या चॅनलवर सांगण्याचा प्रयत्न करतो. तसेच वेगवेगळे अपडेट्स असतील, शेअर मार्केटबद्दल महत्त्वाच्या काही गोष्टी असतील, तसेच सर्व व्हिडिओ आपण या चॅनलवर टाकण्याचा प्रयत्न करत असतो आणि तेही मराठीमध्ये समजेल अशा शब्दामध्ये भाषेमध्ये सांगण्याचा प्रयत्न हा केला जातो. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा व तुमचे काही मित्र जे वगैरे काही शेअर मार्केट करत असतील त्यांना पण हा व्हिडिओ व्हॉट्सअपवरती नक्की शेअर करा. धन्यवाद.